नाशिकरोड येथील सामनगाव येथील महिला शकुंतला दादा जगताप वय पंच्याहत्तर वर्षे या दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास सामनगाव इथं त्यांच्या दुकानात असताना एक अनोळखी इसमानं पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून दुकानात येऊन त्यांच्याकडे असलेल्या लोखंडी रॉडनं त्यांना गंभीर दुखापत करून त्यांच्या अंगावरील सोन्याची पोत व इतर दागिने असं एकूण चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून घेऊन गेल्यानं नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके हे करत होते. यासोबतच गुन्ह्याच्या समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं आरोपी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे वय अडतीस वर्ष राहणार कैलासजी सोसायटी जेल रोड यास ताब्यात घेऊन नाशिकरोड पोलीस स्टेशन इथं हजर केला. अटक आरोपीनं सुरुवातीस तीन गुन्हे केल्याची कबुली दिल्यानं त्यात चोरीस गेलेला माल त्याच्याकडे तपास करून हस्तगत केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके यांनी आरोपी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या तपासात आरोपीनं वृद्ध महिलेस मारहाण करण्यासाठी वापरलेला हत्यार, वाहनांचे नटबोल्ट खोलण्यासाठी वापरायचा पाना, प्लेजर मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा डी डब्ल्यू दोनशे पंचवीस आरोपीकडून गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली आहे. आरोपीस विश्वासात घेऊन तांत्रिक विश्लेषण प्राप्त सीसीटीव्ही फुटेज, आरोपी सातत्यानं बदलत असलेली ठिकाणं याबाबत सखोल आणि कौशल्यपूर्ण चौकशी करून केलेल्या तपासात आरोपीनं एकूण सात गुन्हे केल्याची कबुली दिली. तसंच आरोपीनं गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने हे विक्री केलेले सोनार यांचा शोध घेऊन त्यांच्याकडे तपास करून त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकूण दोनशे शहाऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसंच लगड अंदाजे किंमत सोळा लाख पन्नास हजार रुपये गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने खरेदी करणारे सोनार प्रशांत विष्णुपंत नागरे वय त्रेचाळीस वर्ष राहणार Gurukrupa canal road jail road Nashik road, Harshal Chandrakant Mase वय बेचाळीस वर्ष राहणार silver best apartment Vijaynagar Jai Bhavani road Nashik road, Chetan Madhukar Chavan वय तीस वर्ष राहणार महात्मा फुले चौक जव्हार पालघर यांना अटक करण्यात आली. गुन्ह्यात अटक आरोपींकडे तपास करून आरोपी विरोधात अधिकाधिक पुरावे प्राप्त करून गुन्ह्याचा तपास करीत आहे, अशी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके यांनी माहिती दिली.
नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये काही गोष्टी विचारल्या असता त्यानं अजून सहा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत, काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकंदर सात गुन्ह्यांची डिटेक्शन नाशिकरोड पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आलेलं आहे. हे जे सहा गुन्हे आहेत या सहाही गुन्ह्यामधील शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि एकूण जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ अठ्ठावीस तोळे मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही सोळा लाख पन्नास हजार रुपये आहे. सदरची जी कामगिरी आहे ती नाशिकरोड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शेळके साहेब तसेच डीबीचे in-charge A P I Shelke आणि डीबी टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे. सदर कामगिरीबाबतची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला D B incharge A P I Shelke देतील.
आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती. त्या संदर्भामध्ये नाशिकरोड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकतीस अब्लिक दोन हजार चोवीस I P C section तीनशे ऐंशी, चारशे सहा, चारशे अकराप्रमाणे हा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न अब्लिक दोन हजार तेवीस तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल होता. हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता. चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या चार सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मण्यांची पोत असा पंचावन्न ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर चार गुन्हे जे घरफोडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे. याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस, चारशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार तेवीस, चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार तेवीस, पाचशे पाच अब्लिक दोन हजार तेवीस हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत. आणि एकूण ह्या तपासामध्ये दोनशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेले आहे. गुन्ह्यामध्ये आरोपीने वापरलेलं वेपन, व्हेकल देखील सीज करण्यात आलेली आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पवन चौधरी, पोलीस निरीक्षक गुन्हे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशरान पोलन, संतोष पिंगळ, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव, केतन कोकाटे, सचिन वाळूज, बोडके, रानडे, बच्चे अशांनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.